दिसत आहे का?
दिसतोय का? नाही ना, काही नाही. छान राहशील मस्त, एक नंबर. हा. ए, चहा पिऊन झाला ना? चला ना तिकडे, चला तिकडे. ये या बाहेर ये, ये ना. अर भगत ये ना ग, तुझी मैत्रीण चालली ना, चल ना मग.
सुट्टी देशील मला, दे ना सुट्टी.
हा, <laughs> तुला सुट्टी देऊ? तुला सुट्टी देऊ का? तुला पण पाहिजे का ग सुट्टी? कधी पाहिजे सांग. अगं थोडीशी असंच आहे का?
अशीच आहे का?
आज सीमाचा बर्थडे आहे आणि आज सीमा तिच्या पप्पांसोबत जात आहे. तिचे पप्पा तिला घ्यायला आलेले आहे. खरंच खूप खुशीचा दिवस आहे ना सीमा?
खूप छान, छान वाटत आहे.
खूप छान वाटत आहे ना तुला? छान राहशील ना?
छान आहे.
हा, मस्त व्यवस्थित.
हो, मस्त, व्यवस्थित.
तुला पुन्हा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, जिया हजारों साल. Happy birthday to you. टाळ्या वाजवा तुम्ही. Happy birthday, happy birthday dear Seema, happy birthday. छान राहा घरी, मस्त बिनधास्त राहा. ओके, छान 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 वाटलं. खुश आहे मग तुला आहे ना?
हो.
संदीप भाऊची हे आहे, एवढं मोठं तुला उभं केलं, एवढं छान त्यांच्या बा हा खूप खूप मेहरबानी, म्हणजे खूप ताईची आणि संदीप भाऊची.
हो, मेहरबानी आहे, मेहरबानी आहे. आभारी आहे, खूप आभारी आहे.
आभारी आहे ना तू? हा ना? सर्दी झाली का तुला?
सर्दी झाली.
सर्दी झाली. आता बघ, हे असे आता ठेवायचे नाही हा, असे आता ठेवायचे ना, सारख्या टाळ्या वाजवत राहायच्या नाही. तुला सांगत आहे ना, तू आता घरी चालली ना, मग बाकी आजूबाजूचे पुन्हा कोणी आले तर पुन्हा असं असं नाही करत राहायचं. आता आता रिलॅक्स राहायचं, कामं करताना काही करताना छान गुणगुणत राहायचं, गाणे म्हणत राहायचं. स्वतःमध्ये खुश राहशील ना तू, तर तू सगळ्यांना खुश ठेवशील ना. पहिले तू स्वतःमध्ये खुश राहतो ना, मग सगळ्यांना खुश राहतो आपण. स्वतःचा विचार नंतर दुसऱ्यांना नाही तर असं असं टाळ्या वाजवत नाही राहायचं आता. आणि कंटिन्यू तोंड पण चालू ठेवायचं नाही, ती सवय आता बंद. आता बाबा आले घ्यायला, मस्त घरी राहा, मस्त छान मस्त कामं करायचं, एन्जॉय करायचं, बाबांना छान खाऊ घालायचं. तुला स्वयंपाक वगैरे छान करता का?